Hello friends, welcome to my channel. तर इथे माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि देवपूजा करत आहे मी इथे. आणि दिवसभराचं काम, सकाळची एकदा देवपूजा करून झाली की मग दिवसभराचं रुटीन चालूच राहतं. आणि म्हणतात ना, कितीही कामं केली दिवसभर तरी पण ती पुरतच नाहीत, कारण दिवस संपेपर्यंत ती कामे चालूच राहतात. आणि असं कोणताच दिवस जात नाही की रोज असं मी म्हणते की नाही आजचा दिवस काम थोडं आहे तर मग आज टाईम भेटेल आपल्याला स्वतःसाठी, पण तो टाईम कधीच भेटत नाही, कारण दिवसभर काही ना काही काही ना काही कामे चालूच असतात माझी, म्हणजे सगळ्यांचीच चालू असतात, पण मग दिवस त्याच्यातच घालवावा लागतो पूर्ण. इथे देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर मग मी तुळशीला देखील अगरबत्ती लावते नेहमी. म्हणून इथे पाहू शकता एक मी झेंडूचं फूल, ॲक्च्युली मी त्या कुंडीमध्ये झेंडूचं फूल टाकलं होतं असंच, आणि ते झाड नंतर त्याला काय म्हणतात रोप वगैरे येऊन गेलं त्याचं, आणि आता मस्त त्याला छोटी छोटी फुलं पण यायला लागलीत. त्याच्यानंतर रांगोळी वगैरे मस्त काढून घेतलेली इथे मी, आणि रांगोळी काढून झाल्यानंतर आता दुपारच्या जेवणाची तयारी करायची होती, कारण आज मुलांना टिफिन वगैरे सकाळी मी त्यांना पराठा बनवायचा होता म्हणून पराठे दिले होते बनवून. त्याच्यानंतर इथे मी चण्याची भाजी करून घेतलेली दुपारसाठी आणि पीठ वगैरे मळून ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर लगेचच मग मी चपात्या वगैरे करायच्या होत्या मला, पण तेवढ्यात मग खाली भाजीवाल्या मावशी आल्या होत्या, तर मग भाजी आणण्यासाठी मी खाली गेले होते निघून. आणि इथे पाहू शकताय खूप सगळ्याच भाजीपाला अवेलेबल असेल, भेटेल त्या मावशींकडे असं नसतं, पण मग ठीक आहे, मग रेग्युलर जर थोडंफार काही काही भाज्या ज्या लागतात त्या भेटून जातात. त्या भाजीपाला वगैरे थोडासा घेऊन आले होते मी. त्याच्यानंतर लगेचच चपात्या करून घेतल्या इथे, कारण मुलं यायचा पण टाईम होऊन जातो आणि मग दोघंही आले की मग दोघांनाही भूक लागलेली राहते, त्याच्यामुळं मग लवकरच जेवण वगैरे तर बनवूनच घ्यावं लागतं. आणि चपात्या वगैरे करून झाल्या की त्याच्यानंतर मग लगेचच आरू येऊन गेला माझा. आणि आरू आल्यानंतर मग त्याचं चालू होतं, त्याला आज समजलं की मी व्हिडिओ काढते, तर मग त्याचं चालू होतं की आज मी माझा पण व्हिडिओ काढतो. आणि मग त्याचं बडबड बडबड आल्यापासून चालू होती. तो आता इथे कपडे वगैरे चेंज करत होता, तर 4 वेळेस मला तेच विचारत होता की तू काढती का माझा व्हिडिओ, तू काढती का, हे पहा. मी गेले होते आतमध्ये मी किचन साफ करायला, तर तेवढ्यात मला आवाज देऊन बोलवलं की तू माझा व्हिडिओ काढ. ठीक आहे म्हटलं. मग त्याचा व्हिडिओ काढत होते, मग माझं तोंड हातपाय धुताना पण तू व्हिडिओ काढ, हे त्याचं कंटिन्यू काही ना काही चालूच राहतं, बडबड बडबड.
आणि आज ॲक्च्युली त्याला मी आल्या आल्या त्याचा मी मोबाईल घेतला होता हातात ना, त्याच्यामुळे मग त्याला कळालं की व्हिडिओ काढणार आहे माझा, तर मग त्याचं चालू झालं की नाही तू माझा व्हिडिओ काढ, तू माझा व्हिडिओ काढ. मग त्याचा व्हिडिओ काढत होते. आणि ॲक्च्युली काय आहे, त्यांनी एकदा दोनदा काय झालं आजकाल टीव्हीला मी व्हिडिओ लावते माझे ना, तर मग त्याला स्वतःला पाहायला आवडतं की मी दिसतोय, मी काय बोलतोय, मग तू माझा व्हिडिओ काढला आहेस का. मग त्याच्यामुळे त्याला जास्त एक्साइटमेंट राहते की मग माझा व्हिडिओ काढ, मला पाहायचं आहे टीव्हीत. मग त्याच्यामुळे मग त्याचा व्हिडिओ काढत बसले होते इथे. त्याच्यानंतर मग दुपारी केस वगैरे विंचरून घेतले होते आज मी, कारण की आज केस धुतले होते सकाळपासून. तर सकाळपासून मला टाईमच भेटलेला नव्हता की ते केस ओले होते तसेच मी बांधून घेतले होते. आणि त्याच्यानंतर मग त्यांचा गुंता वगैरे काढून घेतला. त्याच्यानंतर इथे बघा मी काय काय भाजीला आणलं होतं. तर भरपूर भेंडी, काकडी, जे भाजी भेटेल तो आणतेच मी, कारण की रोज रोज भाजीला काय करावं हे सुचत नाही आणि ऐन टायमाला भाजी नसली की मग प्रॉब्लेम होऊन जातो. आणि इथे मी दुपारी जेवणाला मग चण्याची भाजी चपाती घेतली होती आणि थोडंसं श्रीखंड आणलं होतं यांनी, तर मग ते श्रीखंड पण घेतलं होतं. आणि तुम्हाला जर भाजीची रेसिपी पाहिजे असेल चण्याच्या भाजीची तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतर मग थोडा वेळ अभ्यास घेतला मुलांचा. आणि त्याच्यानंतर मग मिस्टर संध्याकाळी आल्यानंतर मग आम्ही काम होतं थोडंसं माझं काम म्हणजे हेच घरातलंच काही ना काही भाजीपाला तर नाही पण मग दळण आणायचं होतं, त्याच्यामुळं मग त्यांच्याबरोबर परत मग दळण वगैरे घेऊन आलो. आणि रिटर्न मग आम्ही चाललो होतो चहा प्यायला चाललो होतो. आज खूप दिवसांनी बाहेर चाललो होतो चहा प्यायला. त्यांना म्हटलं चला जाऊन येऊयात, आणि त्यांचंही थोडं काम होतं. मग गेलो आणि रस्त्याने मस्त अशा रांगोळ्या काढल्या होत्या, खूप खूप छान छान रांगोळ्या काढल्या होत्या फुलांच्या आणि खूप छान वाटत होतं, कारण की काहीतरी कार्यक्रम होता I think, तर मग त्याच्यामुळे काढले असणार आहेत. आणि इथे मस्त मग चहा घेतला आम्ही मस्त दोघांनी आणि मग आलो घरी निघून. अशा प्रकारे माझा दिवस गेला पूर्ण. आणि याच्यानंतरही भरपूर भरपूर कामं चालूच होती, चालूच होती, त्याचा काही मी व्हिडिओ घेतलेला नाही आहे. So bye bye.